सोलापूरचे जिल्हा सरकारी वकील प्रदीपसिंह राजपूत यांनी गौडगाव येथील पुरातन दक्षिणमुखी श्री जागृत मारुती मंदिरात जाऊन श्री हनुमानाचे दर्शन घेतले. त्यावेळी त्यांचा व मान्यवरांच्या हस्ते आरती व पूजा करण्यात आली. त्यानंतर श्री जागृत मारुती मंदिर पंच कमिटीच्या वतीने अध्यक्ष श्रीकांत खानापुरे यांच्या हस्ते मारुतीची प्रतिमा, शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच श्री मशरूम गणपती भक्त मंडळाचे अध्यक्ष राजू हौशेट्टी, श्री क्षेत्र दत्त गाणगापूरचे विठ्ठल नारायण पेटकर यांचाही जागृत मारुतीची प्रतिमा, शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी तुषार आवजे, नागराज हौशेट्टी यांच्यासह भक्तजन मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना जिल्हा सरकारी वकील प्रदीपसिंह राजपूत यांनी श्री जागृत मारुतीच्या दर्शनाने आपल्याला काम करण्याची आणखीन ऊर्जा मिळाली असं प्रतिपादन व्यक्त केलं. त्यांनी त्यावेळी मंदिराची पाहणी केली आणि मंदिराच्या कार्यास कोणतीही मदत लागली तर सहकार्य करू असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. याप्रसंगी मंदिराचे अध्यक्ष श्रीकांत खानापुरे, परमेश्वर सुतार, प्रकाश मेते, सिद्धाराम वाघमोडे, चौडप्पा सोलापुरे, ज्ञानेश्वर फुलारी, प्रकाश सनकळ आदी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला.